गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघा परप्रांतीयांना अटक. दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या कैलाससिंह उदयसिंह राजपूत वय बावीस आणि किशनसिंह दौलतसिंह राजपूत एकवीस, दोघे राहणार जालोकी मंदिर, पोस्ट खन खमनोर, राजस्थान या दोघांना अटक करून त्यांच्याकडील दोन लाख रुपये किमतीचा साडे दहा किलो वजनाचा गांजा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला कोल्हापूर जिल्ह्यासह शहरात ठिकठिकाणी चालू असलेल्या अवैध व्यवसाय, अंमली पदार्थाचा साठा करून विक्री करीत असलेल्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने माहिती घेत असताना या पथकातील पोलिसांना मोरेवाडी चौक परिसरातील हॉटेल ड्रीमलँड येथे गांजा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी दोघेजण येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून त्यातील एक जण शाक घेऊन आणि दुसरा प्रवासी बॅग घेऊन थांबला होता. त्याच्या त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्याच्या त्यांच्याकडील बॅगेची तपासणी केली असता बेकायदेशीरपणे विक्रीसाठी आणलेला साडेदहा किलो वजनाचा दोन लाख रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ मिळाल्याने पोलिसांनी जप्त करून त्यांना अटक केली. त्यांच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक चेतन मसुडगे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.